जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्रीनाथ मोटर्सवर बोर्ड पाहू शकता तुम्ही. आता यांचा पत्ता मी सांगतो तुम्हाला. हा लोणी काळभोरचा टोल नाका आहे, तुम्ही पाहू शकता बंद पडलेला. आणि इथं मित्रांनो समोर गुलमोहर लॉन्स आहे, सितारा हॉटेल पाहू शकता. सितारा हॉटेलच्या एकदम ऑपोजिटला तुम्हाला डाव्या बाजूला या गाड्या बघायला भेटतील. आणि हा जो हायवे पुणे सोलापूर हायवे मित्रांनो. तर मित्रांनो या टोल नाक्यापासूनच तुम्ही टोल नाका क्रॉस नाही करायचं, त्याच्या अलीकडे डाव्या बाजूला तुम्हाला गाड्या दिसतीलच या. तर भरपूर असं चांगल्या गाड्यांचा स्टॉक आहे इथं श्रीनाथ मोटर्सवर या. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आहे श्रीनाथ मोटर्सवर. व्हिडिओ स्टार्टिंगला त्यांचा पत्ता मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्याचबरोबर त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. श्रीनाथ मोटर्सवर सर्व प्रकारचे कमर्शियल गाड्या भेटतात मित्रांनो. ज्यामध्ये जितो प्लस आलं आपलं, जितो आले, बडा दोस्त पिकअप, सर्व पिकअप भेटतील. टाटा एसमधले सर्व मॉडेल भेटतील. टाटा एस म्हणा, H T plus, gold, mega X L, X L, super S mint अशा सर्व मित्रांनो मॉडेल तुम्हाला जे ते श्रीनाथ मोटर्सवर पाहायला भेटतील. अगदी बजेटपासून मित्रांनो अगदी एक लाख, दीड लाख, दोन लाखापासून गाडी स्टार्ट आहे आपल्याकडे. तर पहिली गाडी पाहू शकता, ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांना एक छोटी कॉम्पॅक्ट अशी कमरशियल गाडी पाहिजे की कसं आहे बाबा आमचा भाजीचा वगैरे व्यवसाय आहे, किंवा कशाचा व्यवसाय छोटा मोठा, त्यासाठी कमर्शियल गाडी पाहिजे तर ही गाडी आहे आपल्याकडे. पण मित्रांनो जर समजा तुम्हाला स्वतःचं एक काय म्हणतात वडापाव वगैरे विकायचा असेल किंवा तुमचे घरगुती मसाले वगैरे असतील ते विकायचे असेल, तुम्हाला गाडी पाहिजे म्हणजे एक फूड ट्रक पाहिजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याकडे एकदम कमी बजेटमध्ये फूड ट्रक आहे मित्रांनो. तर टाटाचा झीप असणार आहे एक्सेल मॉडेल, एम एच चौदाचं पासिंग राहील, पी सी एम सीचं पिंपरी चिंचवड. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो. कलर बी बघा एकदम असा उठून दिसणारा कलर आहे. तुम्ही कुठे एखादा वडापाव वगैरे साठी जर गाडी पाहताय फूड ट्रक आणि एखाद्या ठिकाणी लावला असा चौकामध्ये वगैरे गर्दीच्या ठिकाणी, या कलरमुळे मित्रांनो एकदम लोक जे ते अट्रॅक्ट होणार गाडीकडे. कलरच एकदम मस्त आहे, भगवा कलर आहे, सेंद्रिय कलर एक नंबर असा जो तो ऑरेंज कलर असणार आहे. मी डिटेल काय ते सांगतो. झीप एक्सेल आहे आणि फूड ट्रक आहे. मी जरा जवळून दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता फूड ट्रक कसा असतो. तर हा जो सेक्शन आहे मित्रांनो हा असा वरती जो होतो ओपन होतो. तुम्हाला आता तुम्हाला फूड ट्रक पाय घ्यायचा म्हणजे तुम्हाला माहीत असेल नेमकं त्याचं स्ट्रक्चर कसं असतं काय असतं. बाकी आतून पाहू शकता एकदम चांगल्या मिंट कंडिशनमध्ये. सीटाला तुम्ही बघू शकता कुठं फाटलेलं नाही, काय नाही काय नाही, त्यामुळे सीट कव्हर वगैरे त्यात बी काय तुम्हाला करायचं नाही. इथं बघू शकता एक छोटंसं इथं टाटाचा टेप पण आहे मित्रांनो, एफ एम वगैरे वाजते त्याच्यामध्ये. कंडिशन मस्त आहे, बघून घ्या, एकदम नवीन अशी कंडिशन आहे गाडीची. चला मित्रांनो मी डिटेल काय ती सांगतो. दोन हजार वीसचं मॉडेल राहील, दोन लाख चाळीस हजार रुपये डिमांड करतोय आम्ही. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील, सगळ्या गाडीचे पेपर क्लिअर राहतील. आपण आजच्या व्हिडिओ जेवढ्या पण गाड्या कव्हर करणार सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील. त्यांना सांगा सागर भाऊचा व्हिडिओ पाहिलाय, My First Gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, आम्हाला डिस्काउंट द्या शेट. तुम्हाला शेट नक्की डिस्काउंट देणार, फक्त त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय म्हणून. तुम्हाला थोडाफार मान सन्मान ठेवून तुमचा जो तो तुमचा जो तो मान सन्मान मित्रांनो नक्की ठेवला जाईल. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, सुझुकीची कॅरी असणार आहे, सी एन जी मॉडेल आहे. तुमचं रनिंग सिटीमध्ये असेल आणि तुम्हाला कसं मित्रांनो सिटीमध्ये रनिंग असेल आणि प्लस तुम्हाला पॅक बॉडीमधून गाडी पाहिजे असेल एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे लावायला, तर मस्त अशी गाडी मित्रांनो. सी एन जी मॉडेल असल्यामुळे ॲव्हरेज चांगला आहे गाडीला आणि महत्त्वाचं म्हणजे मेंटेनन्स पण जो तो कमी असतो गाडीचा. मी तुम्हाला एकदा आतून दाखवतो गाडी, आतून कंडिशन पाहू शकता, आतून बी एक नंबर आहे गाडी. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर कॅरीची कॅरी असणार आहे, C N G model, M H बाराचं passing राहील, पुण्याचं पासिंग राहील. दोन हजार एकवीसचं मॉडेल, पाच लाख रुपये डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील, लोन पण नव्वद टक्केपर्यंत करून देऊ. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, टाटाची इंट्रा असणार आहे, इंट्रा व्ही टेन व्हेरियंट आहे मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन पाहून घ्या, ओपन बॉडी असणार आहे. मित्रांनो गाड्या खूप जवळजवळ लावलेल्या आहे, त्यामुळे मी तुम्हाला एखाद्या गाडीचं कॅबिन दाखवणार आहे, बाकीच्या गाड्या जे ते बाहेरूनच किंमत सांगतो. आता मी तुम्हाला या इंट्राची, अरे देवा, आतून कंडिशन पाहू शकता तुम्ही इंट्राची, मस्त अशी कंडिशन आहे. Intra V ten, V twenty, V thirty, V forty, V fifty, V forty नसती म्हणा, व्ही फिफ्टी आहे. सगळ्या गाड्यांचं कॅबिन सेम असंच असतंय. आता मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो इंट्रा व्ही टेन मॉडेल आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, चार लाख पन्नास हजार डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील, नव्वद टक्क्यापर्यंत लोन होईल. गाडी आवडली असेल तर नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. पुढची बघू शकता टाटाची इंट्रा आहे, व्ही थर्टी मॉडेल. व्ही थर्टीसाठी बरीच डिमांड असते, व्ही थर्टी दाखवा तर आलेली स्टॉकमध्ये आपल्याकडे. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील मित्रांनो. कंडिशन एक नंबर असणार आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, बघून घ्या. बॉडी वगैरे पाळणा बनवलेला आहे, वरती ओपन बॉडी राहील. आता इथं बरीच जागा आहे तरी मी तुम्हाला दाखवतो, कारण की व्ही थर्टी आणि व्ही टेन काही मित्रांनो फरक नाही, एकदम सेम टू सेम जे ते कॅबिन असते गाडीचं. व्ही टेनचं वेगळं, व्ही ट्वेंटीचं वेगळं, व्ही थर्टीचं वेगळं, तसं काही नाही, सेम कॅबिन आहे. आणि इथे एक बघू शकता म्युझिक, म्हणजे एक टेप पण आहे गाणे वगैरे ऐकण्यासाठी. मी आता हिचे पैसे काय ते सांगतो तुम्हाला. दोन हजार बावीसची आहे मित्रांनो इंट्रा व्ही थर्टी डिझेल गाडी, एम एच बारा पुण्याचं पासिंग, सिटीमध्ये चाललेली गाडी. तर मित्रांनो हिचे आम्ही सहा लाख पन्नास हजार डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर श्रीनाथ मोटर्सचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. मित्रांनो महिंद्राचे बघून घ्या, सुप्रो आहेत, एक दोन तीन सुप्रो आहेत आपल्याकडे. कंडिशन एक नंबर असणार आहे सुप्रोंची. मी तुम्हाला एक सुप्रो दाखवतो आतून, बाकीच्या दोन जे आहेत ते आपण डायरेक्ट मी तुम्हाला पैसे आणि मॉडेल काय ते सांगेल. आता एकदा हिचं तुम्ही कॅबिन पाहून घ्या, बघून घ्या मित्रांनो कॅबिन, तीन जण बसू शकतात ड्रायव्हर धरून. कंडिशन कशी आहे सांगा तुम्ही मला. मस्त अशी कंडिशन मधून जे ते ही असणार आहे सुप्रो गाडी. चला मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो ही जी महिंद्राची सुप्रो असणार आहे, तुम्हाला आतून पाहिलेलीच आहे तुम्ही, ओपन बॉडी असणार आहे, ताडपत्रीने कव्हर केलेली, चारी tyre button tyre, M H बाराचं passing राहील, पुण्याचं पासिंग राहील. डिझेल गाडी आहे मित्रांनो, दोन हजार एकवीसचं मॉडेल, पाच लाख रुपये आम्ही डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. आता ही गाडी पण सुप्रो आहे, या गाडीचं केबिन या गाडीचं केबिन सेम आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत नाही, डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो एम एच सतरा आहे, एम एच सतरा अहमदनगर साईडला असेल आपली सबस्क्रायबर ज्यांना पाहिजे असेल त्या साईडची गाडी तर आपल्याकडे भेटेल मित्रांनो. श्रीरामपूरचं पासिंग आहे, बघू शकता वरती पाळणा वगैरे एक नंबर आहे, सप्तशृंगी प्रसन्न ओपन बॉडी राहील. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, सव्वा पाच लाख रुपये डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. पुढची सुपर पाहू शकता, एम एच बेचाळीसची आहे, बारामती, बारामतीची गाडी आहे. कंडिशन एक नंबर असणार आहे मित्रांनो हिची, ही पण ओपन बॉडी असणार आहे, बघून घ्या तुम्ही कंडिशन. ही पण दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, ही पण पाच लाखाला भेटेल. आता ही सुपर एकवीसची म्हणून पाच, ही बावीसची सव्वा पाच, ही पण एकवीसची पाच लाख रुपये. तिन्ही गाड्या मित्रांनो डिझेल असणार आहे. डिझेल गाड्यामध्ये जे ते तुम्हाला माहीत असेल चांगलं इंजिनमध्ये ताकद असते. सी एन जी वगैरे कसं काय काय ठिकाणी उपलब्ध नसतो, काय काय ठिकाणी उपलब्ध असतो.
मग त्यामुळे लोक सहसा डिझेल गाडीकडे वळतात. तर आपल्या डिझेल गाड्यांचा स्टॉक भरपूर आहे. गाडी आवडली असेल श्रीनाथ मोटर्सचा नंबर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. मित्रांनो पुढची शेवटची गाडी पाहू शकता, कॅरी असणार आहे. आपण एक कॅरी सी एन जीमध्ये पाहिली होती, मी तुम्हाला आता डिझेलमध्ये दाखवतो. बऱ्याच जणांचे डिमांड असतात आम्हाला डिझेलमध्ये कॅरी दाखवा, कारण आम्ही राहतो ग्रामीण भागाकडे, आमच्याकडे सी एन जी सहसा उपलब्ध होत नाही आहे. असं नाही मित्रांनो ग्रामीण भागाकडे सी एन जी नसतो, शहरामध्ये पण काय काय शहरांमध्ये अजून पण सी एन जी पोहोचलेला नाही आहे. तर असते लोकांची आवड आम्हाला डिझेल गाडी पाहिजे. डिझेल गाडी म मध्ये मित्रांनो चांगला जो बेनिफिट असतो. बाकी कंडिशन कशी गाडीची बघून घ्या. ओपन बॉडी असणार आहे, एम एच चौतीसचं पासिंग राहील. विदर्भ साईडची गाडी, आपले विदर्भ सबस्क्रायबर असतीलच त्यांच्यासाठी गाडी आहे. एकदा आतून बी दाखवतो तुम्हाला, आतून बी पाहू शकता गाडीची कंडिशन वगैरे. मित्रांनो दोन हजार एकोणीसचं मॉडेल असणार आहे, चार लाख पन्नास हजार डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील, लोन वगैरे करून देऊ, ऐंशी नव्वद टक्केपर्यंत लोन मारून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच आपण गाड्या कव्हर करू. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो आठ नऊ गाड्या घेणार आहे. कसं व्हिडिओ जास्त मोठा बनवला तरी पण जे ते प्रेक्षकांनी पूर्ण बघितला पाहिजे, जास्त मोठा बनवला तरी लोक बोर होतात. मग त्यामुळं कसं आपण शॉर्टमध्येच जे ते शॉर्ट आणि सिम्पल ठेवू. बाकी पुढचा व्हिडिओ टाकेल मी, तुम्हाला नोटिफिकेशन भेटले की लगेच बघा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.